बांधवांनो, भगिनींनो, माझ्या आयुष्यातलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार. साहित्यिकांसमोर आपण काय बोलावं? आम्ही बोलण्यासाठी म्हणून जे भाषा आम्हाला देतात किंवा त्यांची भाषा वाचून आम्ही पुढे जेव्हा जातो, त्यांच्यासमोर आम्ही बोलायचं नसतं, त्यांच्यासमोर आम्ही ऐकायचं असतं. पण मला असं वाटतं की एवढी प्रचंड उज्ज्वल परंपरा, आज हे फोटोज काय ते सगळं सांगतायत की महाराष्ट्र म्हणजे काय आणि महाराष्ट्राचं वेगळेपण काय आणि ते इतर राज्यांपेक्षा वेगळं काय. आज संजय नहार यांनी मला इथे येण्याची गळ घातली. मला खरं तर कळत नाही की अशा ठिकाणी आमची काय गरज असते. आपली साहित्य, मराठी साहित्य वाढवण्यासाठी म्हणून ज्या ज्या गोष्टींची गरज लागेल, मदत लागेल, त्याला आम्ही आहोतच. नाही, मी हे निश्चित माझ्या वतीने नक्की सांगू शकतो.